नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे कामोठे येथे आणि आपल्यासोबत आहेत सचिन सावंत सर, जे संभाजी ब्रिगेडचे संघटक आहेत महाराष्ट्र प्रदेश. नमस्कार सर.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. बोला.
सर, आपण संभाजी ब्रिगेडमध्ये किती वर्ष झालं काम करताय सांगू शकता सर्वात प्रथम?
संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रामध्ये मी जवळजवळ 14 वर्ष काम करतो आहे. गेली 14 वर्ष, 2011पासून मी काम करतो आहे.
तर सर, 14 वर्ष आपण काम करता, तुमचा अनुभव सांगा कामाचा.
संभाजी ब्रिगेड ही महाराष्ट्रातली एक पुरोगामी चळवळीची संघटना आहे आणि या संघटनेमध्ये मी एक अपघाताने आलेलो आहे. आणि सुरुवातीला या संघटनेचं माझ्याकडे कार्यकर्ता, त्याच्यानंतर पनवेल तालुका अध्यक्ष, त्याच्यानंतर पुढे जाऊन रायगडचा संपर्क प्रमुख, त्याच्यानंतर नवी मुंबई जिल्हाध्यक्ष, त्याच्यानंतर कोकण विभागीय अध्यक्ष, त्याच्यानंतर आज महाराष्ट्राचा प्रदेश संघटक, असा 14 वर्षांचा माझा संघटनेतला प्रवास आहे. आणि ह्या प्रवास करताना मला एक गोष्ट प्रकर्षाने दर्शकांना आणि आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल, कारण की हा जो 14 वर्षांचा मला संभाजी ब्रिगेडला प्रवास आहे हा योग्य ठिकाणी चालला आहे हे मी आज ठामपणे सांगू शकतो. कारण की संभाजी ब्रिगेड ही ह्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा ठेवणारी संघटना आहे. एकमेकांबद्दल प्रेम व्यक्त करणारी संघटना आहे. ही संघटना गौतम बुद्धांपासून, छत्रपती शिवाजी महाराजांपासून शिव, शाहू, फुले, आंबेडकर विचारधारा सांगणारी संघटना आहे. आणि ह्या संघटनेची गरज देशाला आणि ह्याच विचारांची गरज देशाला असल्यामुळे ह्या संघटनेमध्ये काम करण्याचा मला प्रचंड अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे.
नक्की सर, तुम्ही छान माहिती सांगत आहात. तर सर, आपल्याकडे 188 विधानसभा पनवेल येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान देखील आहे. तर मतदानाच्या पार्श्वभूमीवरती आपली संभाजी ब्रिगेडची आणि तुमची काही भूमिका सांगू शकता तुम्ही?
हां, नक्कीच सांगेन. सर्वप्रथम आपला जो 188 मतदारसंघ आहे पनवेल, ह्याच्या बाबतीत बोलण्याच्या अगोदर मी थोडीशी पार्श्वभूमी सांगतो की ही जी महाराष्ट्राच्या विधानसभा जी लागलेली आहे, ही विधानसभा गेल्या अनेक निवडणुकांपैकी थोडी वेगळी निवडणूक होणार आहे. कारण की या निवडणुकीमध्ये विचारधारेची लढाई लढली जाणार आहे. एकतर उजवी विचारसरणी आहे, डावी विचारसरणी आहे, पक्ष फोडले गेलेले आहेत, इकडचे तिकडे, तिकडचे इकडे, आणि बरेचसे लोकांची ती शेवटची निवडणूक आहे. असं एक संमिश्र आणि मिसळ असलेली ही निवडणूक आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही एक लक्षात घ्या की भारत हे एक संघराज्य देश आहे. संघराज्य म्हणजे 565 छोटी मोठी राज्य, त्यावेळचे राजे रजवाड्यांची राज्य एकत्र करून हा देश तयार झालेला आहे, एकसंघ राज्य तयार झाले आहे. आणि जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला जी घटना दिली, त्या घटनेमध्ये ह्या देशातल्या प्रत्येक जातीच्या धर्माच्या माणसाला त्यांनी नागरिकाचं एक नागरिक म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून त्यांना एक अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मग हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हजार जाती धर्माचे लोक आहेत. तर गेल्या ही जी लोकशाही आहे, या लोकशाहीची एक ब्युटी काय असते की बदल, म्हणजे 5 वर्षानंतर निवडणूक होऊन 5 वर्षामध्ये जे सत्तेमध्ये असतात त्यांनी जे काही काम केलं आहे त्याचा उहापोह करून जर त्यांनी जर चांगलं काम केलं असेल तर त्यांना नवीन संधी देण्यात येते आणि ते जर जनतेच्या मतांवर टिकले नाहीत तर त्यांना बदल करून नवीन सत्तेत लोकं आणली जातात. ही एक लोकशाहीची ब्युटी आहे. गेले 10 वर्ष या देशामध्ये आता माझ्या मते भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष यांची सत्ता आहे.
NDA NDA.
आणि या 10 वर्षामध्ये ज्या 85% ज्या देशामध्ये हिंदू राहतात ते 10 वर्षामध्येच जर खतरेमध्ये असतील, यांच्या हिंदूंचं राज्य असून आणि आतासुद्धा जर त्यांचे निवडणुकीचे मुद्दे जर हिंदू आणि मुस्लिम हे असतील आणि विकास, औद्योगिक प्रगती किंवा लोकांचं जीवन सुसह्य करणं हे नसतील, शिक्षण, आरोग्य हे विषय नसतील आणि हिंदू आणि मुस्लिम हेच विषय घेऊन जर हे लोकं चालणार असतील तर माझ्या मते यावेळेला पनवेल महानगर 188 मतदारसंघामध्ये सुद्धा बदल व्हायला पाहिजे. कारण की आपण 21व्या शतकामध्ये आहोत. जग चंद्रावरती, मंगळावरती आणि आणखीन वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि अजूनही आपण 100, 200, 400, 500 वर्षापूर्वीचेच गोष्टी घेऊन जर निवडणुकीला जाणार असू तर मला असं वाटतं की कुठेतरी आपण जगाच्या उलट दिशेला चाललेलो आहोत, उलट दिशेला. आणि 188मध्ये विषय असा होता की जे यावेळचे जे कंटिन्यू लगातार आलेले आमदार आहेत त्यांचं इकडचं जे 188मधलं जे काम आहे, तर मला असं वाटतं की लोकही त्याला कंटाळलेली आहेत. कारण एक छोटंसं उदाहरण देतो की माझ्या मते इकडचे आमदार हे आमदार आहेत का हे आता कुठलं सरकार असू दे त्या सरकारचे जावई आहेत, असा एक प्रश्न पडतो. हा प्रश्न का पडतो? कारण की गेले 15-20 वर्ष जे काही आमदार आहेत त्यांनी फक्त कॉन्ट्रॅक्ट घेतलेली आहेत. आणि त्यात मोठं गोष्ट की आमचं मुंबई गोवा जो हायवे आहे तो जवळजवळ 17-18 वर्ष तो पूर्ण झालेला नाही आणि त्या हायवेचे ते मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यामुळे आम्हाला असा विचार करायला लागतो की 188मध्ये बदल करायला लागेल आणि व्हायला पाहिजे. जर 188मध्ये बदल झाला आणि येणाऱ्या नवीन आमदारांनी जर काम केलं नसेल, नेक्स्ट टाईम परत संधी मिळेल जुन्या आमदारांना.
नक्की सर, तुम्ही सांगत आहात, पण एक पनवेल 88बद्दल तुम्ही देखील आता बोललात, तर पनवेल मतदारसंघात 4 उमेदवारांमध्ये एक म्हणजे मुकाबला आहे, पण खरा मुकाबला हा तर आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी आमदार बाळाराम पाटील यांच्यामध्येच आहे. तर आपल्यासोबत म्हणजे आपले उमेदवार आहेत पक्षाचे प्रत्येक उतरवलेले, त्याच्यामध्ये मनसेचे योगेश चिले आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या लीना गरड मॅडम आहेत आणि भाजपचे विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी आमदार बाळाराम पाटील हे उमेदवार आहेत. पण तरी पण सर, एक पनवेलमध्ये जेव्हा आम्ही अनेक सामाजिक राजकीय लोकांशी बोललो, पण एक पनवेलमध्ये असं बोललो की एक काटे का मुकाबला टक्कर एक आमदार आपल्या प्रशांत ठाकूर आणि माजी आमदार बाळाराम पाटील यांच्यामध्ये दिसतोय, बघायला मिळतोय.
दोन्हीही जे नेते आहेत म्हणजे आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी आमदार बाळाराम पाटील हे दोघे इकडचे भूमिपुत्र आहेत. इकडच्या जनमानसांमध्ये त्यांचं स्वतःचं एक स्थान आहे आणि त्यांच्या दोन्ही घराण्यांना एक राजकीय पार्श्वभूमी आहे. पण विषय आता असा येतो की दुसरे जे दोन उमेदवार आहेत, म्हणजे योगेश चिले मनसेचे असतील आणि शिवसेनेच्या लीना गरड असतील, तर योगेश चिलेंचं काही काम मी आतापर्यंत काही पाहिलेलं नाही आहे. लीना गरड मॅडम ह्या पहिल्या नगरसेवक होत्या खारघरमधून. त्याच्यानंतर त्यांनी प्रॉपर्टी टॅक्स या विषयावरती त्यांनी बऱ्यापैकी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जनमानसामध्ये त्यांची चांगली प्रतिमा पण आहे. मग आता विषय आहे काही लोकांचा कल काय आहे, तर लोकांचा कल असा आहे की महाराष्ट्राचा जो कल आहे तो सध्या तरी महाविकास आघाडीकडे झुकताना दिसतो. कारण याची बरीच कारणं आहे त्याच्यामध्ये की गेल्या 2.5-5 वर्षामध्ये जे काही महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो चिखल झालेला आहे आणि त्या चिखल होण्यामागे जे प्रमुख कारण असेल भारतीय जनता पार्टी आणि त्याचे असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्याबरोबर असलेली त्यांची जी गँग आहे. तर पनवेलमध्ये प्रशांत ठाकूर यांना फटका एक तर त्यांनी न केलेल्या कामांमुळे तर आहेच, पण त्यांच्या भारतीय जनता पार्टी हा त्यांचा जो पक्ष आहे या पक्षामुळे त्यांना जास्तीत जास्त नुकसान होण्याचे चान्सेस आहेत, की महाविकास आघाडीचा कल जास्त असल्यामुळे. त्यातल्या त्यात हे जे बाळाराम पाटील आहेत हे एक चांगले मितभाषी आणि वैचारिक म्हणजे शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी विचारधारेच्या पक्षाचे नेतृत्व करणारे आहेत. म्हणजे हा पक्ष जेव्हा काँग्रेसला जेवढी वर्ष झाली तेवढीच ह्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये किंवा त्याच्या जास्त वर्ष झालेली आहेत. कारण की हा पक्ष शेतकऱ्यांचा आणि कामगारांच्या प्रश्नांवरती चर्चा करणारा पक्ष आहे. तर आम्ही सध्या जे पुरोगामी विचारधारेचे जे ब्रिगेडचे कार्यकर्ते आहोत, आम्ही प्रथमतः हा विचार हाच करतो की आज महाराष्ट्राच्या शेतकरी आणि कामगारांची जी बिकट परिस्थिती आहे मी कामगारांचं पण नेतृत्व करतो, म्हणून मी सांगू शकतो की सध्या कामगारांची परिस्थिती अतिशय बिकट आहे. इकडचे उद्योगधंद्यांमध्ये त्यांना अक्षरशः राबवून घेतलं जातं, गाढवासारखं राबवून घेतलं जातं आणि त्यांना त्यांचा मेहनतीचा मोबदला दिला जात नाही आहे. तर अशा वेळेला मला असं सांगावं वाटेल की आम्हाला सत्तेमध्ये तरी अशी माणसं पाहिजेत जे शेतकरी आणि म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही आहे आणि कामगारांचे प्रश्न आहेत, अशा लोकांसाठी काम करणाऱ्या आमदाराची गरज या 188 मतदारसंघालाही आहे आणि महाराष्ट्रालाही आहे. मी या दोन माणसांमध्ये तफावत करू शकत नाही, म्हणजे एकतर बाळाराम पाटील आणि लीना गरड यांच्याबद्दल लोकांचा कल ज्याला चांगलं म्हणजे त्यांनीसुद्धा प्रॉपर्टी टॅक्सचा विषय घेतलेला आहे, तोही लोकांचा खूप जवळचा प्रश्न आहे. लोकांना 50-50 हजार रुपये भरायला लागतात प्रॉपर्टी टॅक्स म्हणून, त्यांचा प्रश्न एक वेगळा आहे आणि शेतकरी आणि कामगारांचा प्रश्न एक वेगळा आहे. तर मला वाटतं की काटेकी टक्कर व्हायला पाहिजे तर या दोघांमध्ये व्हायला पाहिजे असं मला वाटतं, पण तसं नाही आहे हे मलाही माहिती आहे.
नक्कीच सर. तर आपण पनवेलच्या मतदारांना काही सांगू शकता?
पनवेलच्या मतदारांना मला सांगण्याचं म्हणजे सांगू शकतो की तुम्ही लोकशाहीचा मान ठेवा, लोकशाहीचे जे पाय आहे त्याचा मान ठेवा. <clears throat> पाणी हे नेहमी प्रवाहात असतं ते जिवंत राहतं आणि पाणीचं एका ठिकाणी जर ते थांबलं तर ते खराब होतं. 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष तुम्ही जर एकाच माणसाला निवडून देताय आणि त्याच्यानंतर फक्त मी आहे आणि मीच निवडून येणार अशी एक लोकशाहीमध्ये मानसिकता तयार होते, हुकुमशाहीची मानसिकता तयार होते की माझ्याशिवाय दुसरा कॉम्पिटेटर नाही, दुसरा आम्हाला पर्याय नाही, आम्ही म्हणजेच मतदारसंघ आणि मतदारसंघ म्हणजेच आम्ही, अशी एक प्रकारची मानसिकता तयार होते. मी काम केलं नाही केलं तरी काही फरक पडत नाही. पहिली गोष्ट बघायला गेलं तर नवी मुंबई किंवा सिडको किंवा पनवेल ह्याच्यामध्ये जी डेव्हलपमेंट केलेली आहे याच्यामध्ये इकडच्या स्थानिक आमदारांचा काही हात नाही आहे. ही सगळी केलेली डेव्हलपमेंट ही सिडकोने केलेली आहे आणि सिडको ही म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची एक कंपनी आहे, तीच लोकांना जमिनी ॲक्वायर करते, तीच त्यांना जमिनी देते 12.5% आणि पैसे पण देते. पण <clears throat> या इथल्या लोकांच्या ज्या प्रमुख काही रस्ते असतील किंवा त्यांच्या पाण्याची सोय असेल, गढूळ पाण्याची पाणी मिळतं त्यांना किंवा त्यांच्या वाहतुकीची, ह्याच्या बाबतीमध्ये इकडच्या स्थानिक आमदारांनी काहीही केलेलं नाही आहे असं मला तरी वाटतं आणि बऱ्याच लोकांना पण वाटत असेल. तर हाच प्रश्न आता एवढाच होतो की इकडच्या मतदारांनी या लोकशाहीचा एक चान्स घेऊन इकडच्या नवीन आमदार म्हणून कोणाला दुसऱ्याला संधी द्यावी आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामुळे लोकशाही जिवंत राहते. एक लक्षात ठेवा, दुसऱ्याला संधी देणं म्हणजे ह्यांना नाकारणं नाही, दुसऱ्यांना संधी देणं म्हणजे लोकशाहीचा सुद्धा मान ठेवणं आहे. कारण की तुम्ही हा उजवा का तो उजवा हे करण्यासाठी तुम्हाला एकदा तरी दुसऱ्या माणसाला संधी देणं गरजेचं आहे. तर मतदारांनी पनवेलच्या एका दुसऱ्या नवीन उदयोन्मुख आमदाराला किंवा नेत्याला संधी द्यावी.
आपल्यासोबत आहेत सचिन सावंत सर. त्यांनी त्यांची भूमिका, संघटनेची भूमिका आणि त्यांचे उघड मत त्यांनी मांडलेले आहेत. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
जय जिजाऊ.